नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग म्हणून या तिही गुणी बांधलासी तू कोदंड पाणी, त्रिशुद्धी निघसी वाहणी क्षात्राचिया. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1291. तत्वज्ञानाच्या दृष्टीनं विचार करू गेलं तर आपल्या भोवताली जे नाना पदार्थ दिसतात त्यांचं सत्य स्वरूप काय, आणि अखेर वरवर दिसणारे सारे भेद ओलांडल्यावर हाती लागणारं तत्व कोणतं, याचा सिद्धांतदृष्ट्या अतिशय खोलवर पोहोचणारा विचार गीतेमध्ये केलेला आहे. ज्ञानदेवांनीही तो तेवढ्याच समर्थपणानं विशद केला आहे. अखेर सिद्धांत केला आहे तो अद्वैताचा, पण तो सांगत असताना विश्वाच्या या स्वरूपातलं वास्तव गीता बाजूला ठेवत नाही. तात्विक सिद्धांतावर तिची दृष्टी स्थिरपणानं रोखलेली आहे हे खरं, पण त्याचवेळी व्यवहारातल्या वास्तवाचं भान तिने सुटू दिलेलं नाही. जोवर हा देह आहे तोवर कर्म टळणार नाही असा सिद्धांत त्यामुळेच गीतेनं केलेला आहे. आपल्या अविनाशी आत्मस्वरूपाशी सतत अनुसंधान ठेवून असलेले ज्ञानदेवही हे सत्य नाकारत नाहीत. कर्म सुटत नाही, ते करावं लागणारच. ते कोणत्या धारणेनं करायचं एवढं आपल्या स्वाधीन आहे. पण कर्मच टाकून देईन असं कोणी म्हणेल तर ते व्यर्थ आहे. अर्जुन म्हणतो आहे की मी युद्ध करणार नाही, पण हे घडू शकणार नाही. तो क्षत्रिय आहे, ती त्याची क्षात्र प्रवृत्तीच त्याला हे युद्ध करायला लावणार आहे. पराक्रम, तेजस्वी वृत्ती, सर्व प्रसंगातली दक्षता किंवा सावधपणा असे गुण अर्जुनाच्या ठाई स्वभावसिद्ध आहेत. ते त्याला बाजूला सारता येणार नाहीत. पूर्वेच्या दिशेनं वेगानं चाललेलं पाणी असेल तर त्या प्रवाहात उडी घेऊन पश्चिमेच्या दिशेनं पोहण्याचा प्रयत्न करू पाहणं व्यर्थ आहे. एकदा मनुष्य रथात बसला की त्यानं आपले हातपाय जरी बांधून ठेवले तरी त्या रथाच्या गतीबरोबर तो मनुष्य दाही दिशा फिरत राहणार. असं मोठं समर्पक उदाहरण ज्ञानदेवांनी घेतलं आहे. या ओवीत ते म्हणतात, भगवंत अर्जुनाला सांगतात, प्रकृतीच्या तीन गुणांनी तू बांधला गेलेला आहेस आणि तुझी प्रवृत्ती क्षात्रधर्माची आहे. तू कितीही म्हटलंस तरी तुझं वर्तन त्या क्षात्र प्रवृत्तीला धरूनच होणार, हे ध्यानात ठेव.
अपरिहार्य असं कर्म माणसाला करावंच लागतं. ते करताना दृष्टी कोणती ठेवायची हे मात्र माणसाच्या स्वाधीन आहे. हे या साऱ्या विवेचनातलं मर्म आहे.